मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आम्ही तुम्हाला वेळोवेळी अशा काही फळांबद्दल माहिती देतो जे आपल्या आजूबाजूला उपलब्ध असतात, पण आपल्याला योग्य माहिती नसल्यामुळे आणि त्याबद्दल काही समजत नसल्यामुळे आपण ती खात नाही आणि जेव्हा आपण ती खात नाही तेव्हा त्याचे आरोग्यदायी फायदे जे आहेत ते सुद्धा आपल्याला मिळत नाहीत. आज अशाच एका फळाबद्दल आपण बोलणार आहोत ज्याचं नाव आहे भोकरं. त्याला हिंदीमध्ये लसोडा, लेसवा, गूंदा, निसोरी या नावांनीही ओळखलं जातं. मित्रांनो, हे एक असं फळ आहे जे दिसायला बोरासारखं असतं, म्हणजे अगदीच छोटं असतं, पण या छोट्या फळाचा आपण अनेक प्रकारे वापर करू शकतो. तुम्ही त्याचं लोणचं करून ठेवू शकतात, तुम्ही त्याची भाजी बनवू शकतात किंवा त्याला वाळवून तुम्ही त्याची पावडर तयार करून संपूर्ण वर्षभर ती पावडर सुद्धा वापरू शकता. नमस्कार, मी आहे मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आयुष्याचा खजिना, जिथे चर्चा होते आपल्या आरोग्यावर. सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की भोकऱ्याचे फायदे काय काय आहेत, त्याचा वापर कसा करावा आणि भोकरं जे आहे हे कुठे कुठे आढळतं. मित्रांनो, खरं तर भोकरं हे एक जंगलात आढळणारं फळ आहे. हे काही अशा भागांमध्ये सापडतं जिथे उष्णता जी आहे ना ही खूप जास्त असते, जसं की आपल्या महाराष्ट्रात काही भाग आहेत किंवा गुजरात, राजस्थान, हरियाणामध्ये काही भाग आहेत, इथेच हे सापडतं आणि तिथेच हे सर्वात जास्त खाल्लं देखील जातं. पण आजकाल ऑनलाईनची सुविधा झाली असल्यामुळे आपण ह्या फळाला अगदी कुठेही बसून सहज मिळवू शकतो. भोकरं जे असतं ते मे आणि जून या दोन महिन्यांमध्येच बघायला मिळतं, तेव्हाच ते आढळतं आणि त्यानंतर आपण ते संपूर्ण वर्षभर साठवू शकतो. आता पाहूयात की भोकऱ्यामध्ये अशी कोणती गोष्ट असते आणि कोणत्या आजारासाठी याचा सर्वाधिक वापर केला जातो ते. भोकऱ्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस जे आहे त्याचं प्रमाण खूप जास्त असतं. जर तुम्हाला अक्यूट कॅल्शियम डेफिशियन्सी म्हणजेच कॅल्शियमची कमतरता असेल आणि त्यासाठी तुम्ही जर गोळ्या पण घेत असाल तर तुम्ही भोकऱ्याला तुमच्या डाएटमध्ये सामील करून घेतलं पाहिजे. आता कॅल्शियमची कमी असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला सांधेदुखी होते, आपल्या दातांमध्ये वेदना होतात, आपले जर दात कमजोर व्हायला लागतात, लवकर तुटतात देखील. आणि ज्यांना सांधिवात आहे, ऑस्टिओपोरोसिस आहे, त्या लोकांनी भोकऱ्याचा त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये वापर करायला हवा. सर्वात आधी हिरवं जे भोकरं असतं, ज्याला कच्चं भोकरं आपण म्हणतो, त्याचं तुम्ही लोणचं घालू शकता. त्या काळात म्हणजे जेव्हा भोकरं येतं त्या काळामध्ये म्हणजे जून आणि मे मध्ये तुम्ही त्याची भाजी देखील बनवून खाऊ शकता. हे फळ जे आहे मित्रांनो हे थोडंसं चिकट असतं. जेव्हा हे भोकरं सुकतं तेव्हा तुम्ही त्याची पावडर बनवून ठेवू शकतात आणि त्यानंतर ती सुकलेली जी पावडर आहे ती संपूर्ण वर्षभर वापरू शकतात. आणि आता ऑनलाईनची सुविधा झाली असल्यामुळे हे तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होऊन जाईल. आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तर ती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती नक्की जाऊन चेक करा. मित्रांनो, भोकऱ्याची जी पावडर आहे जी आपण बनवून ठेवलेली आहे ती तुम्ही पाण्यामध्ये टाकून एखादा त्याचा ड्रिंक बनवून सुद्धा ते पिऊ शकतात, नाहीतर तुम्ही त्याचा चहा देखील पिऊ शकतात किंवा काढा म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर गरम पाणी जे आहे ते तुम्ही उकळवा त्याला आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा भोकऱ्याची पूड टाका आणि ते गाळून घ्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये मध किंवा गुळाची जी पूड असते आपली, म्हणजे जी पावडर असते गुळाची, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. संपूर्ण वर्षभर या फळाचा फायदा जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. जर तुमचे दात वेळेपूर्वी हलू लागले असतील तर या पावडरने तुम्ही तुमचे दात घासू शकता. म्हणजेच काय तर तुम्ही सामान्यपणे आपण जे टूथपेस्ट वापरतो ते थोडे दिवस बंद करून ब्रशवर आपली ही जी पावडर आहे भोकऱ्याची ती टाकून त्याने हळूहळू तुमच्या दातांवर मसाज करा किंवा तुमचे दात जे आहे ते त्याने घसा. त्याने बघा तुमची ही जी पायरियाची समस्या आहे किंवा हिरड्यांमध्ये सूज येण्याची समस्या आहे, दात तुटत असतील किंवा कॅव्हिटी असेल तर अशा अनेक आजारांपासून तुम्हाला लवकरात लवकर आराम जो आहे तो मिळू शकतो. आता मित्रांनो, दात तुटणे, दात कमजोर होणे हे जे लक्षण आहे हे कॅल्शियमच्या कमतरतेमुळेच होते. तेव्हा त्याचबरोबर आपल्याला समजा सांध्यांमध्ये काही वेदना होत असतील किंवा जसं मी आधी म्हटलं की तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस असेल तर अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर जे आहेत ना ते सुचवतात की आपल्याला आपल्या आहारामध्ये कॅल्शियम वाढवणं गरजेचं आहे. आणि आपल्याला समजतच नाही की अशी कुठली गोष्ट आहे जी आपण खाऊन आपलं जे प्रमाण आहे कॅल्शियमचं ते नियंत्रित करू शकतो. तर अशा परिस्थितीत मित्रांनो तुम्ही भोकराचा वापर करू शकता. आता बोलूया किडनी स्टोन बद्दल, जे आजकाल मुलांपर्यंत देखील ही जी समस्या आहे ही पोहोचली आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आपली बिघडती जीवनशैली. आता किडनी स्टोन मध्ये भोकरं कसं फायदेशीर ठरू शकतं? तुम्ही कच्चं जे भोकरं आहे त्याचं लोणचं करून ठेवू शकतात किंवा जसं मी सांगितलं त्याची भाजी देखील करून तुम्ही खाऊ शकतात किंवा भोकऱ्याची पावडर तर आहेच, ते तर ठीक आहे. पण जर तुम्हाला भोकऱ्याची साल जर मिळाली ना मित्रांनो तर त्याचा खरंच खूप जास्त तुम्हाला उपयोग होऊ शकतो. तुम्हाला काय करायचं आहे तर भोकऱ्याची साल तुम्ही सुमारे तीन इंच घ्या आणि ती पाण्यामध्ये उकळवा आणि पाणी तोपर्यंत उकळवा जोपर्यंत ते पाणी निम्म होत नाही. म्हणजे जर एक ग्लास असेल तर ते अर्धा ग्लास होईपर्यंत उकळवा आणि हे जे आहे ते तुम्ही गाळून दररोज एकदा तरी नियमित पिणं जे आहे ते सुरू केलं पाहिजे तुम्ही. आणि उपाशीपोटी जर तुम्ही याला प्याल तर उत्तमच आहे, याचा तुम्हाला खूप लवकर रिझल्ट मिळेल. पण जर उपाशीपोटी तुम्हाला नसेल शक्य तर कमीत कमी दिवसभरात एकदा तरी तुम्ही हे जे ड्रिंक आहे हे नक्की प्या आणि किडनी स्टोन मध्ये तुम्हाला खूप लवकर आराम मिळेल, तुम्ही हे स्वतः नोटीस कराल मित्रांनो. नंतर आपण बोलूया एनर्जीची कमतरता असणे. आता आजकाल प्रत्येक तिसऱ्या व्यक्तीमध्ये ही जी गोष्ट आहे ही खूप जास्त कॉमन झाली आहे. याचं कारण आहे आपला जो वाढता लोड आहे, वर्कलोड आहे किंवा स्ट्रेस असतो आपल्याला कुठल्याही गोष्टीचा तो आहे. हे सगळं तर ठीक आहे, पण याचं सर्वात महत्वाचं कारण जे आहे ते म्हणजे पोषण तत्वांची कमतरता. आता आपल्या शरीरामध्ये कोणत्या तरी पोषण तत्वाची कमतरता ही नक्कीच असते, ज्यामुळे आपल्याला ऊर्जा जी आहे ही कमी पडते आणि हीच ऊर्जा वाढविण्यासाठी, आपली ताकद वाढविण्यासाठी आपण भोकरं आपल्या दररोजच्या दिनचर्येमध्ये समाविष्ट करू शकतो. जोपर्यंत हे फळ येतं म्हणजे मे आणि जून मध्ये, तोपर्यंत तुम्ही याच्या कच्च्या फळाची भाजी बनवून खाऊ शकता. त्यानंतर जेव्हा ते फळ सुकून जातं तेव्हा जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पावडर बनवून ती ठेवू शकतात आणि रोजच्या तुमच्या आहारामध्ये त्या पावडरचं तुम्ही सेवन करू शकता. ज्यांच्या त्वचेमध्ये खूप वेळापासून, खूप काळापासून असे मोठे मोठे मुरूम झालेले असतील किंवा काही डाग असतील ना जे की जातच नाहीये, खूप हट्टी डाग आहेत, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही भोकऱ्याचं जे पावडर असते तिचा वापर करू शकतात एक फेस पॅक म्हणून. त्यासाठी तुम्ही त्यामध्ये गुलाबजलही मिसळू शकतात किंवा जर तुम्हाला हवं असेल तर आपली जी दुधावरची साय असते, मलाई जी असते, ती सुद्धा तुम्ही त्या पावडरमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून त्याचा फेस पॅक तयार करून ती तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावू शकतात. याने बघा तुमच्या त्वचेला एक वेगळी चमक येईल आणि जुन्यातले जुने डागही जे आहे ते हटवण्यामध्ये हे खूप जास्त सक्षम आहे. जर तुमच्या इथे भोकरं उगत असेल आणि तुम्ही जर त्या झाडाला ओळखू शकत असाल मित्रांनो, तर त्याचं लाकूड जे असतं ना त्याचा वापर तुम्ही तुमचे रोज दात घासण्यासाठी करू शकता. अगदी जुन्या काळामध्ये जसं लिंबाची काडी आपले सगळे आजोबा आणि पूर्वज जे होते ते जसं वापरायचे अगदी तसंच लिंबाच्या काडीने जसं आपण दात घासायचो तसंच भोकराच्या काडीने दात जर तुम्ही घासायला सुरुवात केली तर तुमचे जे दात आहे ते खूप स्वच्छ आणि मजबूत होतील. आपल्या घरामध्ये जी रवी असते ना, जिला काही लोक फिरकी सुद्धा म्हणतात, ज्याने आपण कढी किंवा दही किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या घुसळतो, ती सुद्धा जी आहे ती भोकऱ्याच्या लाकडापासून बनते. आहे की नाही इंटरेस्टिंग फॅक्ट? तर मित्रांनो भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.